आज आमचे छोटे सबस्क्रायबर म्हटले जांभूळ ब्लॉग वन्स अगेन एकदा जांभूळ ब्लॉग बनवा तुम्ही. मग चाललो आम्ही परत जांभूळ जांभळाचा ब्लॉग बनायला नवीन एकदा. मित्रांनो हे बा आमची एवढी पब्लिक डिमांड म्हणजे जांभळाला निघा असं सगळे म्हटले. आणि हे बा आम्ही सगळे जांभळं खायला निघालोय आता, कारण की पोरं म्हटले आम्हाला काही ब्लॉगमध्ये घेतलं नाही, तुम्ही जांभळाचा ब्लॉग टाकला, एकटे एकटे गेले जांभळाला, जांभळाचा ब्लॉग तुम्ही एकटे एकट्याने टाकला, आम्हाला काही घेतलं नाही. मग आता त्यांच्या डिमांडानुसार आम्ही त्यांना घेतलं. अख्ख्या गा आमचे मित्रपरिवार समस्त सगळे मित्रपरिवार आम्ही घेऊन चाललोय जांभळा खायला. आणि हे बाई आमची जांभळ इकडून दिसत असेल तुम्हाला, खूप लांब आहे. आणि यांच्या डिमांडी यांचं डिमांड म्हणजे आमचं भाग्य समजतो आम्ही. आणि या आम्ही आमच्या भाग्यामुळं हे बाई आमचे हर्षू आम्ही सोबत सगळे चाललोय जांभळं आणायला एवढे. माझ्या सबस्क्रायबरांच्या डिमांडासाठी मी ना डायरेक्ट आहे ना जांभळा जांभळा वर चढून प्रत्येकाला जांभळं खाऊ घालणार आहे आज. पा किती मेहनत असते युट्यूबाचं युट्यूबचं युट्यूबच्या एखाद्या व्हिडिओसाठी एवढी मेहनत असते, एवढं कष्ट करावं लागत आहे. पोरं म्हणून राहिले डायरेक्ट तूच चढायचं, आम्हाला काय घेणं नाही. युट्यूब चॅनल कोणचा व्हिडिओ कोणचा तो आची, मग तो सगळे कष्ट करायचे, आम्हाला गपची जांभळं खाऊ घाला, आम्ही इथं बसून खाणार. त्याच्यासाठी मी ना वर चढून राहिलो आता.
तर छोटी गँग बघा इकडे आई. ए हे बघ, हे बघ इकडे आहे. हा हे पण आहे दाद्या, ही पण आहे.
व्हिडिओ
ओके, आता हे बघा चढू राहिला हा वरती. हा.
काय रे बाबा, इथं जांभळं भेटलं
पहिला गोच्च्या मागे दे.
आम्हाला, इथं जांभळं भेट.
अशा प्रकारे ऋषी भाऊ अं, जांभळाची डायरेक्ट फांदीच घेऊन आली खाली आणि त्याला खूप सारे काळे काळे जांभळे तुम्ही बघू शकता.
हे बा
लाल पण.
हा हा
लाल, हे काळ काळ
लाल हे.
आता एक
काला है जांभूल काला है.
आता लिटिल लिटिल सबस्क्रायबरचे पप्पा आले, आता फुल त्याची पिसणी होणार इथं. <laughs> बघू शकता ते तिकडून आलेले आहेत आता. हे बघा, हे नन्नू शेट आता घेणार खाली त्यांची फांदी. हा.
अशा प्रकारे आमचे राठोड दादा आत्ताच आलेले आहेत.
हा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता वरती चढा म्हणतात ते, फुल अँग्री होऊन आलेले म्हणते पूर्ण.
हे काय मित्रांनो हे बा सगळ्यांना जांभळं आले, सगळे खुश आहे आणि सगळे जांभळं खाऊ राहिले. जांभळं खाऊन सगळे खुश आहे, एकदम आनंदी आहे, सगळे खाऊ राहिले टाकाटाक. हे बा दे धर रे जांभळ खाय. आपल्या खिशातलं क्वालिटी माल आणलाय.
ना माव कॅमेराला मी एखाद्या वेळेस पडन.
तुमचे हर्षल शेट डायरेक्ट खाली उतरले ना. अर्धा हर्षल शेट म्हणते जांभळ दा जांभळ दाखवतो. हे बघ क्वालिटी माल आणलाय त्यांनी, काळा काळाच आणलाय नुसता डांबरावानी काळा काळा आहे नुसता खायचा कसा तो गोरा आहे पण डांबरावानी काळा काळा आणला मालच नुसता काळा काळा आणलाय त्यांनी.
त्याच्यासारखा आहे, त्याच्यासारखा.
चाललो की आणि आज पाऊस येऊ राहिलाय, पाऊस थेंब यायला लागले सगळे कावर लहान पोर पळूनच गेले डायरेक्ट. पाऊस यायला लागला म्हणजे लहान पोरांची एकदम लय घाबरता लहान पोर पावसाला. पाऊस आला म्हणजे पळूनच गेले लहान पोर सगळे. काही आम्ही सगळे चाललोय घरी आता मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
तेव्हा आमचे उत्कर्ष, आम्ही सगळ्या डिमांड का डिमांडी माणूस, डिमांडिंग माणूस आहे ना आमच्यामध्ये ना फक्त ना उत्कर्ष पारळकर आहे आज. कारण की आम्ही किती दिवस म्हणणार सर आमच्या ब्लॉगमध्ये या, सर आमच्या ब्लॉगमध्ये या, त्यांना टाइमच नाही भेटत. खूप त्यांचं शेड्यूल बिझी असतं,
आले आले आज तुमच्या
व्हिडिओला लाईक करा,
त्यांना
तुमच्या बोलण्याला त्यांनी.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
टाइमच भेटत नाही, खूप बिझी असतं ते. त्यांचं म्हणणं काय ऐका तुम्ही एकदम डिस्क्रिप्शन मध्ये चांगलं,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आमच्या ऋषी भाऊला जास्तीत जास्त प्रशि अं, प्रतिसाद देऊन व्हायरल करून टाका डायरेक्ट.
सगळ्यात जास्त व्हायरल करा. हा हेच त्यांचं हे. मग आता त्यांची रिक्वेस्ट तुमच्या मनावर राहिली ॲक्सेप्ट करायची काय, कारण की ॲक्सेप्ट केलीच पाहिजे, कारण की त्यांचा निर्णय म्हणजे एकदम टोकाचा निर्णय राहतो. बोलणं म्हणजे त्यांचं एकदम असं आघाडीत बोलणं राहतं, बोलणं म्हणजे टोकारीत का. आज खुशी डायरेक्ट आमच्या ब्लॉगमध्ये ना खुश, आमच्या ब्लॉगमधला माणूस कधी नाराज नाही राहत, सगळे खुश राहतात, सगळे टेंटणीत राहतात, टणटणीत खाऊन पिऊन टणटणीत, जांभळं खाली आज टणटणीत आहे सगळे.